काही नाही आहे. मध्ये जे आहे 2-3 दिवस जे आहेत प्रधानमंत्री महोदय आणि गृहमंत्री अमित भाई शाह हे भुवनेश्वरला होते. दरवर्षी जे आहे सर्व विशेषतः DG सगळ्या राज्यांचे त्यांचे कॉन्फरन्स असते आणि गृहमंत्री असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे त्या कामामध्ये ते बिझी होते. त्यामुळे 2-3 दिवस जे आहे काहीच होण्यासारखं नव्हतं, म्हणून थोडंसं पुढे गेलेलं आहे. आता 5 तारीख त्यांची ठरलेली आहे. 2 दिवसामध्ये जवळपास त्यांच्या अंतर्गत सगळी चर्चा प्रत्येक पार्टीची झालेली असते, विचारविनिमय झालेला असतो आणि होईल. आता गृहमंत्री का प्रत्येक खातं जे आहे हे महत्त्वाचंच असतं. गृहमंत्री म्हणजे एवढं जरा police खातं असतं, काय इकडून सॅल्यूट तिकडून सॅल्यूट, काय हे जरा जास्त असते. आणि ते गृह खातं जेवढं चांगलं म्हणतात तेवढं अडचणीचं सुद्धा असतं. दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. कोण कुठेतरी दंगल करतो आणि जणू काय गृहमंत्र्याने दंगल केली असे प्रश्न विचारतात. कोण कुठेतरी बलात्कार करतो, कोण तर तुम्ही काय करता, अरे काय करतो तिकडे. आता हे अशा पण गोष्टी आहेत. त्याचबरोबर शांतता राखण्यासाठी कुठे गडबड असेल, आपापसात दंगे आहेत ते मिटवण्यासाठी तिथे पण काम कर. माझ्या वेळेत तर खूप अडचणीचं काम होतं, कारण सगळीकडे गँगवॉर सुरू होतं आणि तो गँगवॉर कोण कुठे बसलेत, कोण परदेशात आहे, कोण इकडे बसलेत, कोण तिकडे बसलेत, आणि रोज कोणाचा तरी मर्डर व्हायचा. कधी मिल मालिक खटाव यांचा मर्डर, कधी हॉटेल मालकांचा मर्डर, कधी डॉक्टर, मोठे मोठे डॉक्टर त्यांच्यावर हल्ले. राकेश रोशन जे आहेत, ऋतिक रोशन त्यांना गोळी मारली होती. ते नेमकं माझे मी होम minister झालो त्यावेळची परिस्थिती, आणि ती त्यांच्या असं इथे लागून ती गेली होती. थोडी जर गेली असते आणखी अर्धा इंच आतमध्ये तर ती गेली असते. तर या अशा परिस्थितीमध्ये जे आहे माझ्या वेळेस काळी दिवाळी साजरी करत होते, काळी दिवाळी साजरी करत होते त्यावेळेला. आणि लग्न वगैरे करण्यासाठी मुंबईत लग्न करायचं टाळत होते लोक, मोठे लोक बँगलोर किंवा अहमदाबादला जायचे. व्यापाऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली होती. अशा परिस्थितीमध्ये मला काम करावं लागलं. परंतु त्यावेळचे माझ्याबरोबरचे असलेले सर्व जे police कमिशनर वगैरे जे आहेत, डेप्युटी police कमिशनर वगैरे सगळे, त्याने फार चांगलं काम केलं आणि संपूर्ण मुंबई maharashtraतलं गँगवॉर जे आहे पूर्णपणे त्यांनी कंट्रोल केलं. बाकीच्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या मग त्या मानाने फार छोट्या असतात, काय, परंतु हे सगळं थांबवणं फार कठीण होतं.